महानगरपालिका निवडणुकांची चर्चा तापलेली असताना राज्य निवडणूक आयोगाकडून एक महत्त्वाचा आदेश समोर आला. मुंबई, पुणे, ठाणे, नागपूरसह राज्यातील एकोणतीस महापालिकांच्या निवडणुकांची तयारी आता अंतिम टप्प्यात. विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन संपताच निवडणुकांची घोषणा होणार आहे. पण त्याआधी एक मोठं काम पालिकांना देण्यात आलंय. मतदार याद्यांमधील दुबार मतदारांचा काटेकोर शोध. राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी सर्व महानगरपालिका आयुक्तांची व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक घेतली आणि स्पष्ट आदेश दिले, मतदार यादीत जर एकही डुप्लिकेट नाव असेल तरी त्यावर तात्काळ कारवाई करा. ज्या नावावर संशय आहे अशा मतदारांच्या शेजारी दोन स्टार लावण्यात आले आहेत. ही संपूर्ण यादी पालिकांनी आपल्या सूचना फलकावर आणि वेबसाईटवर टाकायची आहे. असा मतदार कोणत्या केंद्रावर मतदान करणार आहे हे त्याच्याकडून लेखी अर्जाद्वारे निश्चित करून घ्यायचं आहे आणि एखाद्याने प्रतिसाद दिला नाही तर तो मतदानाला आल्यावर त्याच्याकडून तात्काळ एक हमीपत्र भरून घेतलं जाईल की त्याने इतर कुठल्याही केंद्रावर मतदान केलेलं नाही. ओळख पडताळणी केल्यावरच त्याला मतदानाची परवानगी मिळेल. दरम्यान प्रारूप मतदार याद्यांवरील हरकती स्वीकारण्याची मुदत नुकतीच संपली असून आता दहा डिसेंबरला अंतिम मतदार यादी प्रसिद्ध होणार आहे.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी इंडिया लीडरच्या यूट्यूब चॅनलला आजच भेट.